मी सूरज बाळासाहेब जगताप, प्रभाग क्रमांक आठ, हैदराबाद बँकेच्या शेजारी नगर परिषदचे शौचालय आहे. ते शौचालय बंद पडलेले आहे, पडझड झालेले आहे. मी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण करणार होतो, तरी जिल्हाधिकारी कार्यालय आणि नगर परिषद कार्यालय यांच्यामार्फत मला पत्र आले, तरी मी माझे आमरण उपोषण स्थगित करत आहे. आणि मुख्याधिकारी म्हणाले, येणाऱ्या मीटिंगमध्ये हा विषय घेऊ, तुमचा विषय मार्गी लावू, असं मुख्याधिकारी म्हणाले. येणाऱ्या काही दिवसात हा विषय नाही मार्गी लागला तर मी माझे उपोषण पुढे चालू ठेवणार आहे, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.